स्वागत. नमस्कार, मी pragya pohwale, आपण पाहताय ABP Majha. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे निलेश चव्हाण संदर्भातली. निलेश चव्हाणांना न्यायाधीशांच्या समोर हजर करण्यात आलेला आहे. सरकारी वकील निलेश चव्हाणकडे असलेले lata आणि karishma यांचे मोबाईल जप्त करायचे आहेत असं सरकारी वकिलांनी म्हटलंय. वैष्णवीच्या छळवणुकीचा कट कसा रचण्यात आला याची चौकशी करायची आहे. वैष्णवीचं बाळ निलेश चव्हाणकडे कोणत्या अधिकारात आलं याची देखील चौकशी होणार आहे, चौकशी करायची आहे असं सरकारी वकील सांगतायत. निलेश चव्हाणवर दाखल गुन्ह्यात कलमांची वाढ करण्यात आली आहे. निलेश नातेवाईक नसताना देखील निलेशनं वैष्णवीचं बाळ स्वतःकडे ठेवलं. निलेश चव्हाणनं karishma ला फूस लावून वैष्णवीचा छळ करायला लावला असे दावे केले जात आहेत. मिकी घई आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. मिकी, सुनावणी संदर्भात काय अपडेट्स आहेत, काय दावे प्रतिदावे केले जात आहेत?
प्रज्ञा, प्रेक्षकांना आपण सगळ्यात पहिले एक मोठी अपडेट देऊयात. निलेश चव्हाण प्रकरणामध्ये आता त्याला कोर्टामध्ये तीन जून पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात सुनावण्यात आलेली आहे. ज्या पद्धतीने सरकारी वकिलांनी या ठिकाणी पोलिसांची बाजू या ठिकाणी मांडलेली आहे कोर्टासमोर, त्या दिव-, त्यानंतर आता तीन दिवसाची अर्थात तीन जून पर्यंत पोलीस कोठडी निलेश चव्हाण याला देण्यात आलेली आहे. आणि त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर निलेश चव्हाणने ज्या पद्धतीने पळणं, प-, तो पुण्यातून पळाला, ज्या क्षणी वैष्णवी हगवणेने आत्महत्या केली त्याच्यानंतर देखील हगवणे कुटुंबियांच्या तो संपर्कात होता, मोबाईलद्वारे तो त्यांच्याशी बोलत होता. एवढंच काय तर lata आणि त्याचबरोबर जी karishma आहे यांचे दोघांचे मोबाईल देखील त्याच्याकडेच होते, ते देखील पोलिसांना जप्त करायचे आहेत. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर जो नऊ महिन्याचा बाळ होता जो निलेश चव्हाणनी स्वतःकडे ठेवलेलं होतं, ते त्यांनी कुठल्या आधार आधार आपल्याकडे ठेवलेलं होतं, तो नाही हगवणे कुटुंबियांचा नातेवाईक होता, त्यामुळं त्याच्यावर या ठिकाणी ऑब्जेक्शन घेतलं जातंय की त्यांनी कुठल्या बेसिसवर तो बाळ त्याच्याकडे ठेवला. एवढंच काय तर त्यांनी स्वतःचं जे पिस्टल आहे त्याच्याकडं, ज्याचं आता लायसन्स रद्द करण्यात आलेलं आहे, सस्पेंड करण्यात आलेलं आहे, ते पिस्टल देखील जप्त करायचं आहे. आणि एवढंच काय तर त्याच्या स्वतःच्या मोबाईलमधला डेटा देखील पोलिसांना जप्त करायचा आहे. यामुळं पोलीस यांनी असे वेगवेगळे मुद्द्यांवर सरकारी वकिलांनी या ठिकाणी आर्ग्युमेंट केलेलं आहे. मात्र सगळ्यात महत्त्वाचं, वैष्णवी वैष्णवीवर ज्या पद्धतीने छळ होत होते, अत्याचार होत होते, या संपूर्ण कटामध्ये निलेश चव्हाणचा देखील सहभाग आहे का हे देखील पोलिसांना या ठिकाणी तपासायचं आहे. एवढंच काय तर वैष्णवी चव्हाण वैष्णवी हगवणेंनी जेव्हा आत्महत्या केली या संपूर्ण प्रकरणामध्ये निलेश चव्हाणचा काय हात आहे का, ज्या पद्धतीने कुटुंबांकडून कुटुंबियांकडून ते तिच्यावर छळ होत होते त्याच्यामध्ये निलेश चव्हाणचा काही हात आहे का हे देखील पोलिसांना त्या ठिकाणी तपासायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी घेऊन सरकारी वकिलांनी कोर्टासमोर ठेवलेल्या आहेत आणि त्याचाच आधार घेत आता पोली कोर्टाने तीन जून पर्यंत निलेश चव्हाण याला पोलीस कोठडी सुनावलेली आहे. आता पोलीस पुढे कशा पद्धतीने तपास करतात, कारण गेले दहा दिवस तो फरार होता, त्याला नेपाळमधून अटक करण्यात आलेली आहे. त्याला कोर्टामधून कोर्टामध्ये आणण्यात आल्यानंतर आता जर आपण बघितलं तर कोर्टाच्या बाहेर देखील कडेकोट बंदोबस्त आहे आणि आता तीन जून पर्यंत त्याला पोलीस कोठडी या ठिकाणी सुनावण्यात आलेली आहे. परंतु आपण जर बघितलं तर निलेश चव्हाणचा जो वकील आहे त्याचं म्हणणं आहे की पोलिसांनी हळूहळू या कलमांमध्ये वाढ केलेली आहे. तो फक्त हगवणे कुटुंबियांच्या संपर्कात होता, तो त्यांना मदत करत होता, त्याचा बाकी कुठल्याही कटामध्ये सहभाग नाही असं निलेश चव्हाणच्या वकिलांचं म्हणणं आहे. मात्र आता जर आपण बघितलं तर सगळ्यात महत्त्वाची अपडेट म्हणजे पोलीस कोर्टाने त्याला तीन जून पर्यंत police custody या ठिकाणी दिलेली आहे आणि जे वेगवेगळ्या मुद्द्यांवर सध्या पोलिसांना तपास करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढे दिवस lata जी अटकेत आहे सासू आणि त्याचबरोबर जी ननंद karishma आहे ती अटकेत असून देखील त्यांनी त्यांचे मोबाईल दिलेले नाहीत, तर त्यांचे मोबाईल सध्या निलेश चव्हाणकडे असल्याची माहिती पोलिसांना आहे आणि तेच मोबाईल आता जप्त करायचे आहेत, कारण या मोबाईलमध्ये बरंच काही पुरावे असू शकतात, पोलिसांचं असं या ठिकाणी म्हणणं आहे. आणि त्यामुळं हे दोन्ही मोबाईल आणि जे वेगवेगळे सिम कार्ड्स आहेत, निलेश चव्हाणचा स्वतःचा मोबाईल आहे त्याच्यामधला डेटा, हे सगळं पोलिसांना रिकव्हर करायचं आहे. आणि त्याचबरोबर निलेश चव्हाणला पळून जाण्यासाठी कुणी कुणी मदत केली, त्याच्याकडं लाखो रुपये रोकड कॅश होती, ती कॅश नेमकी कुठून आली, हे सगळं काही पोलिसांना तपास करायचा आहे. याचाच सगळा आधार घेत कोर्टात हे सगळं मांडण्यात आलं आणि त्यानंतर आता कोर्टाने तीन जून पर्यंत पोलीस कोठडी दिलेली आहे. आताच काही वेळात निलेश चव्हाणला पुन्हा एकदा पोलीस इथून बावधन पोलीस स्टेशनला नेतील, तिथं पुढे तपास केला जाईल कशा पद्धतीने या सगळ्या वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणामध्ये तिचा त्याचा रोल आहे. मात्र सगळ्यात महत्त्वाची अपडेट आपण बघतोय, त्याला तीन जून पर्यंत पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे आणि ज्या पद्धतीने त्यांनी हा संपूर्ण कटामध्ये त्याचा सहभाग आहे का, ज्या पद्धतीने वैष्णवीवर छळ होत होते या सगळ्या प्लॅनिंगमध्ये सुद्धा निलेश चव्हाणचा हात आहे का?
बरोबर बरोबर आहे मिकी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आणि या सगळ्यामध्ये जी एक मिसिंग लिंक होती ती लिंक मध्ये म्हणजे निलेश चव्हाण. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणाचा घटनाक्रम निलेशच्या चौकशीतून कसा उलगडला जातोय हे पाहणं महत्त्वाचं आहे. मिकी, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. दरम्यान एकवीस मे पासून फरार निलेश चव्हाण पाच राज्यांमधून प्रवास करत नेपाळपर्यंत पोहोचला. फरार निलेश चव्हाणचा त्यानं बसनं प्रवास करतानाचा सीसीटीव्ही देखील समोर आलाय. दरम्यान गेले दहा दिवस निलेशनं पोलिसांना कसा गुंगारा दिला तेही आपण पाहूया. ऑनलाईन व्यवहारांना लोकेशन कळेल म्हणून त्याने सगळे व्यवहार रोख रकमेनं केले. रोखीनं व्यवहार करण्यासाठी लाखो रुपये सोबत ठेवले.
स्वतःच्या फोनऐवजी चार ते पाच वेगवेगळे सिम कार्ड्स वापरले. संपर्कासाठी काही मोबाईल आणि सिम कार्ड्स मित्रांकडून घेतले. नेपाळमध्ये पोहोचताच तिथलं स्वतंत्र सिम कार्ड घेतलं. संपर्कासाठी ऑनलाईन कॉलिंगचा वापर केला. अटकपूर्व जामिनासाठी वकिलांसोबत ऑनलाईन कॉलद्वारे संवाद साधला. नेपाळमध्ये अनेकांना फोन बंद पडल्याची थाप मारून स्थानिकांच्या फोनवरून कॉल केला. रिचार्ज संपल्याची थाप मारून स्थानिकांच्या वायफायचाही वापर केला. स्वतःची गाडी वापरली तर सीसीटीव्हीत दिसू म्हणून इतर खासगी गाड्यांचा वापर केला. दरम्यान एवढ्या स्मार्टपणे पोलिसांना गुंगारा देणारा निलेश चव्हाण पोलिसांच्या कचाट्यात कसा सापडला तेही पाहूया. निलेशनं पंचवीस मे रोजी दिल्ली ते गोरखपूर दरम्यान खासगी बसनं प्रवास केला. तांत्रिक तपासात निलेशनं दिल्ली गोरखपूर प्रवास केल्याचं उघड झालं. सीसीटीव्हीच्या सहाय्यानं नेमकी बसही ओळखली गेली. गोरखपूरमध्ये उतरल्यानंतर मात्र निलेश पोलिसांच्या नजरेतून गायब झाला, दिसेनासा झाला. तीन दिवस विविध सीसीटीव्हींचं निरीक्षण करण्यात आलं. सीसीटीव्हीच्या निरीक्षणात निलेश नेपाळला गेल्याचं समोर आलं. तीस मे रोजी पिंपरी चिंचवड पोलीस भारत नेपाळ सीमेवरील उत्तर प्रदेशच्या सोनोलीत पोहोचले. सोनोलीत निलेश चव्हाण दिसताच पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या. आणि यानंतर बुलेटिनमध्ये बातम्यांचा वेगवान आढावा. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत आपल्याला